तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रीकोली यूट्यूब चॅनलवर. मी गव्हाणकर. आज आपण फिशिंगला आलो. 8 ते 9 दिवसाची आपल्या फिशिंग असेल, सांगू नाही शकत किती दिवस लागतील, पण तवरा अंदाज धरा. आजचा पहिला दिवस आहे आपला. आपण मुंबईपासून ते बोट सोडलेले आहे दुपारी 2 वाजता. खाली वाजलं कंप्लीट 6:30 वाजलेला. दिवस पण आता मावलत चाललेला आहे, कालोख झालेला आहे, कालोख होईल. बघा खोल समुद्रामध्ये आपण. चला पहिला दिवस कैसा जाते तो बघा. आवाज बसलाय माझा, मस्त वाटतंय, वातावरण भारी झालंय. मग ऊन लागत होतं, तवर पण नव्हतं लागत, वारा पण भरपूर आहे. चला पुढं काय काय बघायला भेटते ते बघा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वारा आहे पक्का वारा. आता बोट कशी चालते बघा, वारा तर पक्काच आहे. भरपूर लांब आयलून, पक्के लांब आयलून. जवळजवळ 2ला बोट सोडले आपण. 3, 4, 5, 6, 4, 5 तास वालायला कंप्लीट. 5, 4.5 ते 5 तास वालायला. कंट्री आहेत बघा आतमध्ये समुद्रामध्ये मोठ्या मोठे. ते डिझेल ऑइल काहीतरी कारखान त्याचं काम चालू आहे. चालून बघा, काही दिसायचं नाही, सगळेच कर पाणीच पाणी आहे. तर गुजरातींच्या बोटी आहेत त्या, ते साईडला गुजरात आहे, ही साईडला आहे गोवा. आपल्याला या साईडला जायचं आहे, ही बाजू हेट आहे, हेट बाजूला जायचं आहे आपल्याला. त्या कंट्र्या पेटल्यान बघा, हिलाल हिलाल लागलेला ते तिथं. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बघा आजचा दिवस, पहिला दिवस, मजा द्या तुम्ही पण.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. आता झोपांशी उठलेलो आहे. रातभर आम्ही झोपूनच होतो. ऋषाला आहे, पत्या बाई, इथं आपला मित्र पण आहे. रापण मारलेली आहे सकाळी, बरोबर नाही? सकाळी रापण मारलेली आहे. आता मावरं काय काय आहे ते आपल्याला बघायला भेटेल. तर चला बाहेर. केबिनमध्ये होतो, झोपलेलो इथंच. आवाज पण बसलाय. अरे, पोपटात नाही, पोपटात नाही, नागरव दिसतंय.
बांगडा, पोपट.
या भाऊ, कसा हाव?
मस्त. बागरत नाही.
काठ बागरा आणि तेल बागरा.
काठ बागरं न तेल बागरा आहे.
बागा थोडा.
आणि तो बागा तिकडे चालेल.
ते बघा, हे पोपट पुन्हा.
पोपट पण आहे, चप्पल आहे, कोट्या आहे, पंतायो मच्छी आहे.
पावट्या आहेत पण कॅमेऱ्यामध्ये शूट नाही होत.
तुका तो ज्यादा.
पावट्या.
कोट्या काय?
उठ, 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 आम्हाला बरोबर. त्या साईडनं.
हे राहू दे, उभं राहू दे.
अच्छा, मग खेलो.
कोणाचा? बाग नाही, बागरत नाही.
नाही, काठ बांगडा आला मला, काठ बांगडा.
दिसत नाही.
दिसत नाही, नाही दिसत.
तो बघा, तो जिलोशी मावर वरती येतो.
काठ बागरा.
काठ बागरा.
एक, दोन.
बस खाली बस. यो दुसरा जिला.
पोपट आलाय. मोठा आहे.
पोपट इकडे उडव.
यो तिसरा जिला.
घे थोडा, घे, पुढे घे, पुढे घे.
एक, दोन.
यो चौथा जिला.
नोटा, नोटा आहे. नोटा.
खटखट आहे.
कसा उलटा धर ना.
असा धरतोय. हे तो काय नाही.
मित्रांनो, मार्केटमध्ये जायलाच नको, इथं सगळी मच्छी आहे. कोणती पाहिजे ती जीवाला तोडायची. आणि तुम्हाला कुठली आवडते सांगा. आज आम्ही खाणार हा, संध्याकाळी खाणार हा, उद्या खाणार हा, परवा खाणार हा. हे अजिबात नको.
बघा आता मावरा आहे ना, ते आपलं शॉर्टिंग करतात सर्व. गाणी लागलेले आहेत मस्त. गाणं पण ना आपल्या मित्राचंच आहे. गाणं ओळखलं असेल तर कमेंट नक्की करा.
दिवाळा तू होशील माझा, मी तुझी दिवाणी.
सुरू आहे बघा.
राजा तू होशील माझा, मी तुझी राणी. माझ्या वेड्या मनाला वेड लागले, वेड तुझा छंद लागला.
तर मित्रांनो, काठबागरा आता खानामध्ये मारतात बघा. आणि इकडे शॉर्टिंग पण चालू आहे. आणि सगळं काठबागराचं टप भरलं ना, बरं टप भरलं ना.
आणि चालवले मित्रांनो, वारा पण आहे खूप. आणि मित्रांनो, आपला काठबाकरा मारून झालेला आहे. आता जो बर्फ मारून पॅक करू. आणि इकडं तेल बांगडा मारायचं काम चालू आहे. इकडं टपामध्ये तेल बांगडा बसवतात आणि पतेरोला एक बारका आपल्याला. आणि झाला सगळं मारून आपला, मावरा टाकायचा बस. आणि दाखवतो नंतर मस्त.
तर बघितली ना व्हिडिओ, हा होता पहिला दिवस, आजचा पहिला पार्ट. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि त्याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, एकदा नक्की बघा व्हिडिओ. तर चला, आजचा पार्ट मी इथं एंड करतोय. Bye bye.